अशा प्रकारच्या अपडेट पाहण्यासाठी सोलापूर व्हायरलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
लग्न म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यातील एक खास क्षण असतो. हा क्षण कायम स्मरणात राहावा यासाठी वेगवेगळे प्रकार केले जातात. हे शुभ कार्य निर्विघ्नी तसेच दिमाखात व्हावे अशी प्रत्येकाची इच्छा असते. यासाठी लगीन घरात लगबग चालू असते. मित्रमंडळी, सगळे सोयरे त्यात भर घालतात ती वेगळीच. असाच एक हटके लक्ष वेधणारा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. या व्हायरल व्हिडिओने सोशल मीडियावर कहर केला आहे. आपल्या मित्राच्या आयुष्यातील हा खास क्षण कायम आठवणीत राहावा याकरिता तरुणाने केलेले हटके गेटअपची सर्वत्र चर्चा होताना दिसते. या लग्न समारंभात चक्क रजनीकांत यांच्या रोबोट 2.0 या सिनेमातील सीन रिएक्ट करण्यात आला आहे. या तरुणाच्या एंट्रीने लग्न समारंभातील मंडळींना आश्चर्याचा धक्का बसला आहे. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये नववधू आणि नवरदेव स्टेजवर उभे असताना रोबोट सिनेमातील चिट्टी या पात्राची वेशभूषा केलेला तरुण अचानक समोर येतो. या तरुणाच्या स्टाईलने लग्न समारंभात प्रत्येकजण भरावून गेला आहे. त्यात भर लग्न मंडपात हा तरुण भन्नाट डान्स करतो. त्याचा हा डान्स नेटकऱ्यांच्या देखील पसंतीस उतरला आहे. कमेंट्सचा वर्षाव करत नेटकऱ्यांनी या व्हायरल व्हिडिओला प्रतिक्रिया दिल्या आहेत. स्वतःला चिट्टी अशी कमेंट करत एका नेटकऱ्यांनी तरुणाची फिरकी घेतली आहे.